उद्या आणि परवा फॉर्म भरायचे ते आता.
श्री श्री कछुआ ये अस्सी अस्सी फीट सवाल महाराजा. चार वाजेला टाइम आहे ना?
गजानन हरिश्चंद्र पेंढारकर, मी सौ इथला रहिवासी असून वडिलोपार्जित धंदा गणपती बनवण्याचा असून आम्ही साधारणतः वीस पंचवीस वर्षापासून हा धंदा करतोय. प्रत्येक गोरगरिबाला गणपती मिळावा या उद्देशानं सहा इंचापासून ते नऊ दहा फुटापर्यंत आम्ही गणपती बनवतो. त्या गणपतीची गणपतीची मागणी ही संभाजीनगर, बीड, त्याच्यानंतर इकडे जळगाव, बऱ्हाणपूर, अकोला, नांदुरा, नाशिक या ठिकाणी जाते.
कारागीर किती आहे आपल्याकडे काय?
माझ्याकडे कारागीर साधारणतः राजस्थानचे सात आठ जण आहे आणि गावातले आठ एक जण आहे.
मूर्तीची किंमत कितीपासून तर कितीपर्यंत आहे?
सहा सहा इंचाची ऐंशी रुपयापासून होलसेल रेटमध्ये ऐंशी रुपयापासून स्टार्ट ते पंधरा हजारापर्यंत आहे दहा फुटापर्यंत.
कोणकोणत्या मूर्ती आहे आपल्याकडे?
माझ्याकडे आता सध्या तर राम मंदिरमुळे राम राम भगवान आणि ब आपले महादेव भगवान या जास्त चर्चेत आहेत.
स्टार्ट बोला.
हॅलो, माझं नाव नितीन अशोक शेळके. मी मुक्काम पोस्ट सौ, मी सौचा रहिवासी आहे आणि फुलचंद हरिचंद पेंढारकर यांच्याकडं कमीत कमी आठ ते दहा वर्ष झालं बा मी कामाला आहे. आता कसं आहे, त्या टायमात काम नसतं आहे, त्या टायमाला मी त्या कामाला असतो. ब बारिशमध्ये काम नसतं आहे.
हा.
कसं आहे, पाचशे रुपये सहाशे रुपये रोज भेटतो. त्याच्यामुळे आमचं कसं आहे, घर खर्च चालतो, आम्हाला पैशाची काही अडचण येत नाही.
तुम्ही इथं किती अं, जण काम करता आणि काय नेमकं किती मूर्त्या बनवता?
हां, आता कमीत कमी आम्ही आता इथं थोडे कमी होते, आता आठ ते दहा हजार मूर्त्या बनवतो. कमीत कमी पंधरा वीस जणं असतात. आता आमचे कसं आहे, पाच सहा जणांत आम्ही हे कलर पेंटिंगचं काम करतो, बाकीचे अलग असतात.